जयसिंगपूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. दैनिक Vruttveg News network, Jaysingpur. Kolhapur जिल्ह्यातील जयसिंगपूर नगर परिषदेच्या वतीने उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि संग्रहालयाचे लोकार्पण सोहळा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते पार पडला. एकनाथ शिंदे बोलताना म्हणाले की, राजर्षी शाहू महाराजांनी वसवलेल्या जयसिंगपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा भव्य पुतळा आणि स्मारक उभारले जात आहे, म्हणजे खरं तर इथल्या नागरिकांसाठी आजचा दिवस म्हणजे दिवाळी आहे. समोर कितीही बलाढ्य शत्रू असला तरीही बुद्धी, चातुर्य, साहसाच्या बळावर त्यांच्यावर मात करता येते, याची प्रेरणा महाराजांच्या या पुतळ्याद्वारे आपणाला मिळणार आहे. या पुतळ्याद्वारे जयसिंगपूरकरांची पन्नास वर्षापासूनची प्रलंबित मागणी पूर्ण झाली असल्याचे याप्रसंगी नमूद केले व ते पुढे म्हणाले, पहलगाम हल्ल्याला जे कोणी जबाबदार असतील त्यांना सोडले जाणार नाही. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित शाह दहशतवादाला जशास तसे प्रत्युत्तर देतील. हा नवा भारत असून घुसके मारेंगे ही सर्व देशवासियांची भावना आहे. त्यामुळे पाकिस्तानला नक्की अद्दल घडवली जाईल, असे यावेळी बोलताना स्पष्ट केले. यावेळी कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, आरोग्य तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, चंद्रदीप नरके, अशोकराव माने, किसन वानखेडे, माजी आमदार सुजित मिणचेकर, जिल्हाप्रमुख राजेंद्र माने, गोकुळचे संचालक संजय पाटील यड्रावकर आणि जिल्हा प्रशासनातील सर्व प्रमुख अधिकारी, कर्मचारी तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि कोल्हापूरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो. आज जयसिंगपूरकरांच्या किंबहुना या भागात संपूर्ण जयसिंगपूर मधल्या शिवभक्तांची आज दिवाळी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा क्षण एक पुतळ्याचं अनावरण नाही, तर स्वराज्याच्या ज्योतीचा, शौर्याचा, स्वाभिमानाचा महान उत्सव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून किती संकट येऊ द्या तरी धैर्याने, शौर्याने, बुद्धिमत्तेने विजय मिळवता येतो. ही प्रेरणा आणि ऊर्जा या छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहिल्यानंतर आपल्या प्रत्येकाला आणि भावी पिढीला मिळणार आहे.